मार्केटमध्ये त्याचे हाल होतात, त्याला वेळेवर भाव मिळत नाही. पुढारी लोक असे बोलतात, येराची टीका, अरे वा.
हे बाई अजून आलेलीच नाही इथं आमच्या गावाला.
कोण?
हे रक्षा खडसे.
तरुण पोरांना नोकऱ्या नाहीत.
विकास झाला नाही तर कुठून दाखवाल तुम्ही?
नमस्कार, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण राम राम मंडळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचे नेमकं वारं काय चाललंय, काय मतदारांचे या ठिकाणी मांडणी करतात, कोणत्या मुद्द्यांवर ते निवडणुका लढतायत, त्याचप्रमाणे नागरिकांच्या, गावकऱ्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांचे प्रश्न संपले आहेत का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी आता सध्या रावेर मतदारसंघामध्ये, रावेर मतदारसंघातील चोपडा तालुक्यातील हातेड या गावी आहे आणि हातेड गावातील काही ग्रामस्थ मंडळी आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं सगळ्यांचं राम राम मंडळीमध्ये स्वागत. राम राम. काका, काय सांगणार, सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, काय सध्या चर्चा चालल्या आहेत?
चर्चा एकच आहे भाऊसाहेब, सगळं चांगलं आहे, पण महागाई जास्त आहे, शेतीमालाला भाव नाही, महागाई कमी आहे, GST बंद व्हायला पाहिजे असं. आणि शेतकऱ्याला कर्जमाफी होत नाही, हाही प्रश्न दांडगा आहे ना. शेतकऱ्याने काय पाप केला आहे? तो माल पिकवतो, सगळं विकतो, मार्केटमध्ये त्याचे हाल होतात, त्याला वेळेवर भाव मिळत नाही, केंद्र खुले करत नाही, नुसतं सांगून देतात कपाशी विकली गेली, मग भाव वाढतात. शेतकऱ्याने करावं कसं काय?
काका, आता शेतकऱ्यांचा प्रश्न गंभीर आहे, मला मान्य आहे, परंतु हे जे काही महाराष्ट्रात राजकारण चाललंय सध्या, पक्ष फोडाफोडी, इकडचे पक्ष,
बाकीच्या गोष्टी चांगल्या आहेत. हा, हे चुकीचं आहे ना, ते हे जे आहे हे अगदी चुकीचं वातावरण चाललं आहे. कोण 50 चौके काढा आणि पुढारी लोक असे बोलतात, येराची टीका, अरे वा, वरचे लोक जर असे बोलतात, खालचे लोक बोलणार आहेत ना. पेपर वाचावं, काय काय बातम्या आहेत त्यांच्या, कोण कोणाला काय म्हणतं, कोण कोणाला, त्यांना म्हणा थोडी भाषा सुधरा, हे आमचं म्हणणं आहे.
बरोबर. आणि खरं तर आता हे पक्ष सोडून इकडे त्या तिकडे उड्या मारतायत, तर याच्यावरती कुठेतरी ईडी वगैरे अशा प्रकारचे दबाव टाकले जात आहेत.
हा, मग दबाव टाकले त्या म्हणून गेले नाही, एकाच्या करता गेले. मग समजा यांना ईडी यांच्या याच्यात घुसा नाही, तिकडे गेले, मग आता यांच्यात ईडी का घालत
शेतीमालाला भाव नाहीये, तो भाव मिळाला पाहिजे. आपण इतरही नागरिकांना विचारूयात. काका, तुम्हाला काय वाटतं हो, काय नेमकं?
माझं एकच म्हणणं आहे, हे बाई अजून आलेलीच नाही इथं आमच्या गावाला.
कोण?
हे रक्षा खडसे.
अच्छा,
आम्ही शरद पवारची माणसं आहेत.
ओके.
हो.
पण त्यांनी तर हे दत्तक घेतलंय गाव, मग
ते दत्त दत्तक फत्तक.
अच्छा,
हा, ते काय आम्हाला काही घेणं नाही देणं नाही. आमच्या शेतकऱ्यांना तिथं मार्केटमध्ये जायचे असे असे हरभरे फेकता आणि भाव देता नाही काही नाही.
हा, सुविधा कसं आहे की एका गोळी मागे सुद्धा GST आहे बुवा, ती GST नको पाहिजे.
हा, हे त्याच्या मागे जे फिरते ते दलाल लोक राहतात.
अन्नधान्यावर सुद्धा GST लागू केले, सगळं चांगलं आहे, बाकी काही नाही.
हा,
PM किसान वगैरे मिळतं, पण हे GST, शेतीमालाला भाव नाही, तरुण पोरांना नोकऱ्या नाही, ते रिकामे फिरत आहे, त्यांचं शिक्षण होऊन काय उपयोग आहे त्यांचा? आज 100% मुलं इथं गावात रेटवर फिरताय.
अरे हे चोर आहे म्हणून घुसले तिकडे, चोर आहे म्हणून खरे माणसं गेले का तिकडे? आणि मग हे सर्व चोर आहेत. ईडीला घाबरता आणि तिकडे घुसता, ईडीला घालता आणि तिकडे घुसता. या एकनाथराव खडसेला पवार साहेबांनी किती सांगितलं होतं आणि तिकडेच घुसला, तिकडे बी शेवटी आता. हा,
खडसे कुटुंबात घडीघडी पक्ष.
अरे त्यांच्या घरात 3 पक्ष आहेत.
अच्छा,
हो, मग या त्यांच्या मुलीला पवार साहेबांनी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष केलं तिला, आणि हे खासदार बाई इकडे आणि पवार साहेब आपले हे खडसे साहेब राष्ट्रवादीमध्ये. बघा तुम्ही त्यांच्या घरात. हा, म्हणजे तीन इकडनं पैसा होणार म्हणजे एक जण लईनच बघा घर मग आपला घर म्हणून अरे त्या चोर आहेत म्हणजे घुशी राहणार आता.
आता तर ते परत
खरं माझी जवानी आहे. आता द्या का तुम्ही यंदा बदली ना वातावरण सर्व.
त्यांच्या जबाबदारी यशस्वी खोटी सरकार.
हा हा हा, हे आपले अजित पवार आहे ना, हे जलसिंचन म्हणजे सापडले म्हणून तिकडे घुसले भोसडीचे. हा,
एकंदरीत नागरिकांच्या मनातला जो संताप असतो तो उफाळून येतोय. खरं तर पार आहे, मुख्य चौक आहे, मुख्य चौकावरती ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसतात, गप्पा मारतात. गावाच्या विकासासंदर्भात नेमकी काही कामं झालीत का त्याबद्दल आपण इतरांना देखील विचारूया. काका, तुमच्या गावात काही
जसं शंभूराजाला घरच्या लोकांनी जे सांगितलं केलं ना, तसे हे भोसडीचे शरद पवारला हे घरचे लोक नडले त्याला, पवार साहेबांना.
नाही, मला काय सांगा, तुमच्या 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 गावात काही विकास झाला का?
हे अजित पवारची बी माणसं पडतील आणि ऐकून घ्या, हे भाजपचे लांडगे सर्व पडून जातील. हा हा,
नाही, ते सगळं खरं आहे काका. मी काय विचारतो तुम्हाला की या गावात काही विकास कामं झाली?
काहीच नाही, काय आलेच नाही बाई अजूनपर्यंत. विचारून घ्या कोणाला बी. हा, पहिल्यांदाच आलेले आहे. आम्ही ते पहिली बी नाही कशी आहे आणि काय आहे.
मग ते तर 10 वर्षापासून खासदार आहे हो काका.
अहो आलेच नाही ना, विचारून घ्या ना मंडळीला. हा.
विद्यमान खासदार रक्षा खडसे या 10 वर्षापासून खरं तर खासदार आहेत, परंतु त्या गावात मतं मागण्याच्याच वेळी येतात का, विकास कामं करायला नेमकी जातात कुठे, असा प्रश्न इथे गावकऱ्यांना उपस्थित झालाय. आपल्या इतरही नागरिक आहेत, त्यांना विचारूयात. काका, काय वाटतं, तुमच्या गावाचा विकास झालाय का?
विकास काहीच नाही. जो विकास पहिला तो विकास झालेला आहे.
अच्छा,
जो जुना विकास आहे तोच विकास यांनी दाखवला. आम्ही विकास केला तर विकास झाला नाही तर कुठून दाखवाल तुम्ही? विकास झालाच ना.
ओके. मग तुम्हाला काय वाटतं, यंदा काय वातावरण आहे, काय चित्र आहे?
वातावरण तर शरद पवारांचंच नाव चालतंय ना.
अच्छा, म्हणजे यंदा 10 वर्षानंतर परिवर्तन होऊ शकतं?
तुतारी हो, का नाही होणार? आणि का त्यांची बाजी वाजायची?
बरोबर.
त्यांनी जे केलं सगळे तेच करतायत.
शेतकऱ्यांचा काय निकाल लावला ते दाखवा. त्यांनी 10 वर्षात शेतकऱ्यांसाठी काय विषय घेतला ते त्यांनी दाखवा.
अच्छा, मग आता जर कधी समजा उमेदवार या ठिकाणी दुसरा बदलून आला तर शेतकऱ्यांचे प्रश्न संपतील का? काय वाटतं?
शेतकऱ्यांचे प्रश्न संपतील का? आता त्यांचा विचार झाला ना, शेतकऱ्यांचा विचार कोण करतंय? फक्त फक्त शरदचंद्र पवार करतात, बाकी कोणी करतच नाही ना.
बरोबर. मग आता 10 वर्षापासून या ज्या खासदार आहेत त्यांनी संसदेमध्ये या परिसरातले काहीच मुद्दे मांडले नाही.
त्यांनी मुद्दे मांडले का नाही मांडले तर तुम्ही तिकडून बातमी आणा, आम्ही सांगतो काय मांडलं नाही काय मांडलं.
बरं, पण विकास मात्र दिसला नाही.
तुम्ही तिकडच्या बातमी इकडे आणा ना.
विकास तुम्हाला दिसला.
विकासच झाला नाही तर कुठून दिसेल?
ही खरी खंत नागरिकांची आहे की गेल्या 10 वर्षापासून सतत खासदार असताना देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. त्यामुळे केवळ निवडणुका आल्या म्हणून राजकारण करत मतं मागायला नागरिकांकडे तुम्ही जातात, परंतु त्या नागरिकांच्या अडचणी समस्या या सुटल्या आहेत का हे देखील पाहणं तिथल्या विद्यमान खासदाराचं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनातला रोष हा उफाळून येतोय. यंदा मात्र रावेर मतदारसंघातलं चित्र हे बदलेल अशीच काही चिन्ह समोर दिसतात. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचा निकालांती चित्र तर स्पष्ट होणारच आहे, परंतु आम्ही आवाज मराठीच्या माध्यमातून इथं बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नेमका कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचा चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक सेंदानेसह अभिजित पाटील, हातेड.